नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामधील मोठी ही आनंदाची बातमी आलेली आहे. त्या संदर्भामध्ये जी आर देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये आता कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, त्यासोबतच कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आणि त्यासाठी जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये किती कोटी रुपयाची तरतूद ही करण्यात आलेली आहे आणि त्यामधून कोणत्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे, त्या संदर्भात सविस्तर डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर अशा शेती संबंधित महत्त्वाच्या विषयासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला या कर्जमाफी असो की नमो शेतकरी सदम संदर्भातील हप्ता असो, या संदर्भात तुम्हाला डिटेल माहिती आपल्याला मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामधील सात जानेवारी रोजी जी आर निर्गमित करण्यात आला. त्या जी आरमध्ये पैशाची तरतूद देखील पाचशे कोटीची करण्यात आलेली आहे. त्यानुसार ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये थकीत होतं आणि दोन हजार सतराच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये अंमलात आणली होती आणि त्या दोन हजार सतरामध्ये कर्जमाफी योजना ही लागू केली आणि त्यानुसार ज्या ज्या शेतकऱ्यावर थकीत कर्ज होतं त्या शेतकऱ्यावर दो दीड लाख रुपयापर्यंत म्हणजे एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत जर कर्ज हे थकीत असेल त्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी ही दिली गेली होती. परत ज्या शेतकऱ्यांचं नियमित कर्जदार शेतकरी होते त्या नियमित कर्जदार असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा सानुग्रह राशी पंचवीस हजार रुपये ही देण्यात आली होती. परंतु या कर्जमाफीच्या योजनेपासून अनेक शेतकरी वंचित देखील होते. तर ते वंचित असलेले शेतकऱ्याचा आकडेवारी हिवाळी अधिवेशनमध्ये जेव्हा हिवाळी अधिवेशन झालं त्यामधून आकडेवारी समोर आली होती, ती होती पाच लाख नव्वद हजारपेक्षा अधिक शेतकरी कर्जमाफीच्या लाभासाठी पात्र असून देखील त्या लाभार्थ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळाला नाही आहे, अशी माहिती समोर आली होती. आता त्यानुसार अनेक शेतकरी, पात्र शेतकरी न्यायालयात याचिकासुद्धा दाखल केली होती की आम्ही कर्जमाफीच्या लाभासाठी पात्र असून देखील आम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. त्यानुसार न्यायालयाकडून याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल लागला व न्यायालयानं सांगितले की या संबंधित शेतकऱ्यांना तुम्ही लवकरात लवकर सहा आठवड्याच्या आत पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करावा, त्यांना कर्जापासून मुक्त करा. त्यानंतर आता कुठंतरी पाचशे कोटीचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये फक्त दोन हजार पंधरा ते सतरा या ज्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आहे त्यामध्ये जे जे शेतकरी मुकले होते कर्जमाफीच्या लाजा लाभापासून त्याच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. आता उर्वरित विषय राहिला जे काही नियमित कर्जदार आहे किंवा जे काही आता शेतकरी नवीन कर्जमाफी योजना लागू होणार आहे तीस जून दोन हजार सव्वीसला, तर त्या कर्जमाफीमध्ये आता सर्व शेतकऱ्यांचा समावेश होणार का? तर याची आकडेवारी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जी काही आता समिती अहवाल सादर करेल त्या अहवालानुसार शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, किती लाख रुपयापर्यंत कर्जमाफी मिळेल व कोणकोणत्या वर्षापर्यंत कर्जमाफीचा लाभ सरकारकडून देण्यात येईल, या सर्व योजना म्हणजे या याची सर्व माहिती आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये स्पष्ट होईल. पण जे काही आता जी आर सात जानेवारीला आला आहे त्यानुसार फक्त पाचशे कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्यात येणार आहे. त्यामधून सुद्धा अनेक लाभार्थी पात्र असले सुद्धा वंचित राहण्याची शक्यता ही दाट आहे. कारण किमान पाच ते सहा हजार कोटीचा निधी जे काही पात्र शेतकरी होते त्यांना वितरित करण्यासाठी लागणार आहे, पण तो निधी सध्या तरी तेवढा निधी देण्यात आलेला नाही. म्हणून आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्या शेतकऱ्यांवर कर्ज होतं, जे शेतकरी पात्र होते पण त्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना सध्या तरी दिलासा देण्याची बातमी हे समोर आली. आता बघणारा आपण समोरच्या व्हिडिओमध्ये जे काय आता महत्त्वाची अपडेट येईल कर्जमाफी संदर्भात, त्या संदर्भातील अपडेट आपण आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाडलं आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.